नमस्कार रसिक श्रोते हो, नमस्कार. सांगली विशेष या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. रसिक हो, खानापूर तालुक्यातील बाणूरगड इथं बहिर्जी नाईक श्रावणधारा साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. या संमेलनाविषयी सांगतायत या संमेलनाचे स्वागताध्यक्ष सुनील दबडे.
आटपाडी खानापूर तालुक्याच्या सीमारेषेनजीक वसलेलं खानापूर तालुक्यातील बाणूरगड हे गाव थंड मोकळी स्वच्छ हवा असलेलं गाव. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हिंदवी स्वराज्याचे गुप्तहेर बहिर्जी नाईक यांचे समाधीस्थळ असलेलं गाव. निसर्ग सौंदर्यानं नटलेलं हे पर्यटकांना खुणावणारं गाव आता साहित्यिकांनाही खुणवू लागलेलं आहे. या बाणूरगड गावात नुकतेच बहिर्जी नाईक श्रावणधारा साहित्य संमेलन दोन सत्रात थाटामाटात पार पडले. पहिल्या सत्रात साहित्य संमेलनाचे उद्घाटन बाणूरगडच्या लोकनियुक्त सरपंच सौ शारदाताई सज्जन बाबर यांच्या हस्ते भारताचे संविधान, ज्ञानेश्वरी आणि तुकाराम गाथा या ग्रंथांचे पूजन करून अनोख्या पद्धतीने करण्यात आले. आटपाडी तालुका साहित्य मंचाचे अध्यक्ष आणि संमेलनाचे स्वागताध्यक्ष सुनील दबडे यावेळी बोलताना म्हणाले की पालकांनी पाल्यांच्या हातात मोबाईलऐवजी थोरामोठ्यांची चरित्रे द्यावीत म्हणजे विद्यार्थ्यांचे चारित्र्य घडेल. साहित्य संमेलनाचे अध्यक्ष तथा खानापूर विटा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी डॉक्टर संताजी पाटील यावेळी बोलताना म्हणाले की माणदेशातील आटपाडीच्या मातीने अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला गदी माडगुळकर, व्यंकटेश माडगुळकर, डॉक्टर शंकरराव खरात, ना स इनामदार हे साहित्यिक दिले. ही साहित्यिक परंपरा सध्या माणदेशातील अनेक कवी, लेखक, विचारवंत पुढे चालवित आहेत, हे कौतुकास्पद आहे. मराठी समीक्षक डॉक्टर सयाजीराजे मोकाशी म्हणाले की बाणूरगड श्रावणधारा साहित्य संमेलनातून नवयुवकांना ऐतिहासिक वारसा जतन करण्याची प्रेरणा मिळणार आहे. या संमेलनातून समाज प्रबोधन होणार आहे. सुप्रसिद्ध कथाकथनकार प्राध्यापक विश्वनाथ गायकवाड यावेळी बोलताना म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूण लढाया झाल्या त्यामध्ये बहिर्जी नाईक या हेर प्रमुखाचा सिंहाचा वाटा होता. या संमेलनातून त्यांच्या कार्याचा गौरव केल्यामुळे यातूनच नवतरुणांना देशसेवेची प्रेरणा मिळणार आहे. सुप्रसिद्ध गझलकार सुधाकर इनामदार म्हणाले, साहित्यिकाने बाणूरगड या ठिकाणी येऊन शब्दांच्या बिया पेरल्या आहेत, त्यापासून तयार होणारी रोपटी बाणूरगड गावाने जपावीत म्हणजे त्यांचा इतिहास होईल. बहिर्जी नाईक यांच्या गुप्तहेर खात्यातील सांकेतिक भाषा मुलांना ज्ञात व्हाव्यात म्हणून बाणूरगड जीप शाळेचे उपक्रमशील मुख्याध्यापक जीवन सावंत व शिक्षक विकी कांबळे यांनी मुलांना या भाषा शिकविल्या आहेत. या सांकेतिक भाषांचे प्रात्यक्षिक यावेळी मुलांनी दाखवले. दुसऱ्या सत्रात प्राध्यापक डॉक्टर अरुण कांबळे बनपुरीकर यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन पार पडले. आटपाडी, खानापूर, सांगोला आणि सांगली परिसरातील कवींनी यामध्ये भाग घेतला होता. यामध्ये कवयित्रींची संख्या चांगली होती. बालकविता, गझला आणि पोवाड्याने संमेलनाला रंगत आणले. यावेळी बोलताना डॉक्टर अरुण कांबळे बनपुरीकर म्हणाले, कवींनी बाणूरगड या ऐतिहासिक वारशाची महती आपल्या काव्यातून गायला हवे. कविभूषण आणि कवी कलश या कवींचे पाय बाणूरगड या पवित्र भूमीला लागले असतील तर त्याचा शोध कवींनी, साहित्यिकांनी घेणे आवश्यक आहे, असे बनपुरीकर म्हणाले. डॉक्टर सयाजीराजे मोकाशी, शिवाजीराव बनगर, रघुराज मेटकरी हे अभ्यासक्रमातील साहित्यिक कवी विद्यार्थ्यांना आणि पालकांना संमेलनातून प्रत्यक्ष पाहता आले. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी समाधान व्यक्त केले. इथून पुढे दरवर्षी साहित्य संमेलन भरवायला सर्वतोपरी सहकार्य करू, असे माजी सरपंच सज्जन बाबर यांनी संमेलनात जाहीर केले. संमेलनाध्यक्ष आणि पाहुण्यांचे स्वागत हार तुऱ्यांऐवजी पुस्तके देऊन करण्यात आले. माणसांचं वाचन कमी झालेलं आहे, माणूस साहित्यापासून दूर चालला आहे, त्यामुळे सर्वांनी वाचन संस्कृती जपावी असे आवाहन अनेक वक्त्यांनी संमेलनाच्या निमित्ताने केले. डॉक्टर सुप्रिया साळुंखे कदम यांनी केलेल्या सूत्रसंचालनाचे अनेकांनी कौतुक केले. आटपाडी तालुका साहित्य मंच, खानापूर तालुका साहित्य परिषद, बाणूरगड जिल्हा परिषद शाळा, बाणूरगड ग्रामस्थ या सर्वांनी एकत्र येऊन साहित्य संमेलन यशस्वी केलं. बरसलेल्या श्रावणधारा आणि साहित्यधारा यांनी बाणूरगडचे ऐतिहासिक ठिकाण मात्र भारून गेले होते.
श्रोते हो, या संमेलनाच्या दुसऱ्या सत्रात प्राध्यापक डॉक्टर अरुण कांबळे बनपुरीकर यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन उत्साहात पार पडलं. या संमेलनात सादर केलेल्या प्राध्यापक डॉक्टर अरुण कांबळे बनपुरीकर यांच्या काही कविता ऐकूयात.
माझ्या कवितेचे शीर्षक आहे चिऊताई. एक होती चिव, चिवचिव करी, टुनटुन टुनटुन पाना फांदीवरी. चिऊला मिळाला मोबाईल फोन, आईने विचारले आहे तरी कोण? बाबांनी घेतला आसपास शोध, कुणाचा कोण झाला नाही बोध. चिऊने दोस्तांना दाखविला फोन, सर्वांना कळेना हा आहे तरी कोण? अचानक वाजली मोबाईलवर रिंग, चिऊच्या दोस्तांना आली मग झिंग. झिंग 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 गाण्याची गंमत, झाड फांदी डुले खूप आली रंगत. कवितेचे शीर्षक पावसाची सर. आली पावसाची सर, सर सर सर, आली पावसाची सर, सर सर सर, वाहतो या वारा भर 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 भर, वाहतो या वारा भर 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 भर, आली पावसाची सर, सर सर सर, शिवार भिजले धरणी भिजली, शिवार भिजले धरणी भिजली, थेंबाची ओल आता मातीत रुजली, थेंबाची ओल आता मातीत रुजली. वाहत या पाणी सळ सळ सळ, वाहत या पाणी सळ सळ सळ, सखे चल बिगी वाट धर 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 धर, सखे चल बिगी वाट धर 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 धर. आली पावसाची सर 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 सर, वाहतो या वारा भर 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 भर, वाहतो या वारा भर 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 भर. पीक मोत्याच डोलतय वार अंगात भरतय, पीक मोत्याच डोलतय वार अंगात भरतय, काळ्या आईच सपान आता मनात सजतय, काळ्या आईच सपान आता मनात सजतय.
रसिक हो, सांगलीतील राजमती भवन इथं संवेदना चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने ज्येष्ठ मानसोपचार तज्ज्ञ आणि सुप्रसिद्ध वक्ते डॉक्टर नंदू मुलमुले नांदेड यांची प्रकट मुलाखत घेण्यात आली. या कार्यक्रमाविषयी सांगतायत डॉक्टर दिलीप शिंदे.
नमस्कार. संवेदना चॅरिटेबल ट्रस्टतर्फे संवेदना वृद्धसेवा केंद्र चालवण्यात येते. त्या संवेदना वृद्धसेवा केंद्राच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर नंदू मुलमुले यांची प्रकट मुलाखत आयोजित करण्यात आली होती. संवेदना वृद्धसेवा केंद्र विश्वास आणि सुरक्षितता या कौटुंबिक मूल्यांचे जतन करत अंथरुणावर खिळलेल्या वृद्धांची देखभाल व सेवा शुश्रूषा केली जात असते. या दरम्यान एक निरीक्षण असे आढळून येते की मनुष्य जर आपल्या कौटुंबिक जीवनात समाधानी असेल तरच तो आपल्या मृत्यूला समाधानाने सामोरा जाऊ शकतो. म्हणून वर्धापन दिनानिमित्त सध्या कुटुंब संस्था एका अनोख्या स्थित्यंतरातून जात असताना निरोगी नातेसंबंध कसे जपायचे या विषयावर डॉक्टर नंदू मुलमुले यांची मुलाखत आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी डॉक्टरांनी निकोप नातेसंबंध कसे जोपासायचे याविषयी मुलाखतीमध्ये मार्गदर्शन केले. ते म्हणाले की आपला प्रवास वृद्धावस्था ते वृद्धांच्या समस्या असा झाला आहे. या समस्येच्या मुळाशी वाढीव आयुमर्यादा हे खरे कारण आहे. स्वातंत्र्यावेळी आपली सरासरी आयुमर्यादा पन्नास वर्षाची होती, जी नंतर सत्तर इतकी झाली आहे. आपल्या वाढीव वयाने समस्या निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे केवळ तरुण पिढीला बेजबाबदार ठरवून ही समस्या सुटणार नाही. आपण पाळणाघरे जितक्या सहजपणे स्वीकारली तितक्या सहजपणे आता वृद्धाश्रमही आपल्याला स्वीकारावे लागणार आहेत. या बाबतीत भारतीय समाजाची भूमिका मनस्वी नाही. आपली मुले आज शिकत आहेत, त्यांना आपण उडण्यासाठी पंख दिले आहेत, तर ती उडून दूर जाणार. त्यांची प्रगतीची दारे खुली व्हावेत असे आपल्याला वाटत असेल तर त्यांच्यापासून दुरावा स्वीकारण्याची तयारी आपण ठेवली पाहिजे. सध्या विवाह संस्था ही स्थित्यंतराच्या अवस्थेत आहे. हे सारे बदल पाहिले तरच आपला वृद्धापकाळ समाधानाने जाईल. ही स्वीकारार्हता आपल्याला वेगवेगळ्या पातळीवर आत्मसात करायला हवे. बदलाचा हा वेग आपल्याला पेलवत नाही, त्यामुळे आपण दुःखी होतो आहे. खरे तर दुःख कायम आहे असं बुद्ध म्हणतो, त्याची प्रचिती आपल्याला येते आहे. जुने दुःखी जाऊन नवी दुःखे येत आहेत. आज पॅकेजचा जमाना आहे, पण आयुष्य हेही एक पॅकेजच आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. भावनिक संपदेचे मोल लक्षात येण्यासाठी माणसाला हल्ली वृद्धापकाळ उजळावा लागतो आहे. खरं तर हे आपल्याला लवकर लक्षात यायला पाहिजे. माणसाला आपली प्रगती साधायची असेल तर ज्ञानविज्ञानाबरोबर प्रेमही तितकेच महत्वाचे आहे. प्रेम, कृतज्ञता, दयाळूपणा ही मानवी मूल्य आपले नातेसंबंध निरोगी राखण्यासाठी खूप मोलाची आहेत. आपल्या आयुष्यामध्ये यश, सुख आणि समाधान, आनंद असा चार टप्प्यामध्ये आपल्याला प्रवास करता आला पाहिजे. शालेय जीवनामध्ये आपल्याला यशाचं महत्त्व वाटतं, त्यानंतर करिअरमध्ये आपण सुख शोधण्याचा प्रयत्न करतो, परंतु सुखामध्ये आनंद मिळेलच असं नाही हे लक्षात आल्यानंतर आपण आनंदाच्या शोधात जगू लागतो आणि आयुष्याचा उत्तरार्ध आपण समाधानाचा शोध घेऊ लागतो. तर त्या त्यावेळी माणसाला या गोष्टीची जाणीव व्हायला हवे. यश, सुख, आनंद यापेक्षा समाधान ही गोष्ट याची जाणीव आपण सुरुवातीलाच ठेवू शकलो तर आपले आयुष्य अधिक आनंदी होते आणि आपले स्वतःशी जपलेलं नातं आणि त्याचबरोबर इतरांशी आपलं नातं अधिक सुदृढ होऊ शकतं. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ हेही उपस्थित होते. त्यांनी दीपप्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात केली. ज्येष्ठ उद्योजक शहाजीराव जगदाळे, साहित्यिक नामदेव माळी, महेश कराडकर इत्यादी मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. नामदेव माळी यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. डॉक्टर अनिता पागे यांनी सूत्रसंचालन केलं. स्वरूप शिंदे यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी सांगली परिसरातील साडेतीनशेहून अधिक लोक उपस्थित होते.
श्रोते हो, सांगलीतील रोटरी हॉल इथं राजग्रामीण विकास प्रतिष्ठान यांच्या वतीनं अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी पुणे यांचं साहित्य, समाज आणि संवेदना या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाविषयी सांगतायत प्राध्यापक संजय ठिगळे.
सांगली येथील राज ग्रामीण विकास प्रतिष्ठानच्या वतीने कृषीभूषण दादासाहेब बजरंग ठिगळे यांच्या स्मरणार्थ सांगली येथील रोटरी क्लबच्या सभागृहात अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांचे साहित्य, समाज आणि संवेदना या विषयावर व्याख्यान आणि प्राध्यापक मिलिंद जोशी यांची अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी समीक्षक प्राध्यापक अविनाश सप्रे, संपादक महेश कराडकर व ऋतुराज ठिगळे यांनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल आणि पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल प्राध्यापक मिलिंद जोशी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. कृषीभूषण दादासाहेब ठिगळे यांच्या स्मरणार्थ सांगली येथील ज्ञानदीप वाचनालयास पुस्तके व निधी भेट देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर होत्या. कार्यक्रमाचा हेतू विशद करताना राज ग्रामीण विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक संजय ठिगळे म्हणाले की आपण ज्या समाजातून आलो त्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो. या उद्देशाने ग्रामीण विकास संस्था स्थापन केली असून त्याद्वारे समाजातील गुणीजनांचा सत्कार, त्याचबरोबर ग्रामीण विकासाला चालना देण्याच्या दृष्टीने अनेक समाजाभिमुख उपक्रम राबवले जातात. या प्रसंगी बोलताना प्राध्यापक मिलिंद जोशी म्हणाले की समाजात मी आणि माझी ही वृत्ती अधिक वाढू लागली आहे. त्याच्या जोडीला मध्यमवर्गीय मंडळी अधिक अधिक आत्ममग्न झाल्यामुळेच समाजाचे फार मोठे नुकसान झाले आहे. एवढेच नव्हे तर त्यांच्यातील संवेदनशीलता कमी होऊ लागली आहे. हे समाजाच्या दृष्टीने फारच घातक आहे. या पार्श्वभूमीवर नव्याने विचार करण्याची गरज आहे. प्राध्यापक मिलिंद जोशी पुढे म्हणाले की खरे तर साहित्य आणि समाज यांचे फार जवळचे नाते आहे. समाजात ज्या घटना घडतात त्याचे प्रतिबिंब साहित्यातून दिसून येते. समाजाला संवेदनशील साहित्यिक व विचारवंताची फार मोठी गरज आहे. त्यांच्या संवेदना अधिक बोथट झाल्या तर समाजाचा सर्वांगीण विकास होणार नाही. त्यामुळे संवेदनशील माणूस निर्माण होईल अशी समाजव्यवस्था तयार करावी लागणार आहे. मिलिंद जोशी म्हणाले की विकासाच्या नावाखाली चंगळवाद वाढल्यामुळेच समाजातील अनेक घटकांच्या संवेदना अधिक बोथट होत चालल्या आहेत. त्यामुळे समाजामध्ये फार मोठी अस्वस्थता पसरलेली दिसून येते. सामाजिक आणि राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. एवढेच नव्हे तर समाजात टिकाऊपणा वाढवण्याच्या ऐवजी दिखाऊपणा वाढलेला दिसून येते. ही बाब चिंताजनक असून समाजाच्या विकासासाठी घातक ठरते आहे. इथून पुढच्या काळात संवेदनशील समाजच खरा भवितव्याचा समाज वाटतो आहे. समाजाला संवेदनशील साहित्यिक व विचारवंतांची गरज असते, मात्र त्यांच्या संवेदनाच अधिक बोथट झाल्या तर समाजाचा सर्वांगीण विकास होणार नाही. त्यामुळे संवेदनशील माणूस निर्माण होईल अशी अवस्था निर्माण करावी लागणार आहे. अलीकडच्या काळात साहित्य आणि सामाजिक क्षेत्रात सुरूच असलेल्या लक्षणीय घडामोडींच्यामुळे लोकांच्या संवेदना अधिकच बोथट होत चालल्या आहेत. या पार्श्वभूमीवर साहित्यिक व विचारवंतांनी सत्याचे झेंडे हाती घेण्याची गरज आहे. सध्याच्या काळात राजकीय व सामाजिक क्षेत्रात सुरू असलेली तत्वहीन राजकारण कोणाच्याच हिताचं नाही. समाजात एक नवीन विचार प्रवाह फार विचित्र पद्धतीने विकसित होऊ लागला आहे. तो म्हणजे विनामूल्य काहीच काम करायचे नाही ही भूमिका घेऊन कार्यरत असलेल्या लोकांच्यामुळेच अनेक चळवळी नामशेष होतील की काय अशी भीती वाटते आहे. विशेषतः आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात ज्या घडामोडी घडत आहेत त्या सर्व घडामोडींच्यामुळेच लोकांच्या संवेदना फार वेगाने बोथट होत चालल्या आहेत. या पार्श्वभूमीवर आर्थिक, सामाजिक व राजकीय कार्यरत असणाऱ्या नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी नव्याने विचार करण्याची गरज आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदावरून बोलताना डॉक्टर तारा भवाळकर म्हणाले की भाषा ही माणसाला जोडण्याचे कार्य करते, संस्कृती ही नदीसारखी वाहती असली पाहिजे, त्याशिवाय समाजाचा खरा विकास होणार नाही. माणूस हा विकासाच्या नावाखाली निसर्गापासून आणि मातीपासून दूर चालला आहे अशी खंत डॉक्टर तारा भवाळकर यांनी अध्यक्षपदावरून बोलताना केली. या कार्यक्रमाचे आभार राजेश ठिगळे यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विठ्ठल मोहिते यांनी केले. कार्यक्रमास प्राध्यापक शामराव अण्णा पाटील, शिवराज काटकर, गौतमीपुत्र कांबळे, सौ सुवर्णा ठिगळे, दिबा पाटील, नामदेव माळी, Anjuman Khan, Dhananjay Joshi, doctor Anil Mudke, doctor D G Kanse, Malan Mohite अशा विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
रसिक हो, याबरोबरच आजच्या सांगली विशेष या कार्यक्रमाची वेळ संपत आली. पुन्हा भेटू पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर, निर्मिती सहाय्यक महेश भिसे आणि मला धनश्री केरिपाळेला आता निरोप द्या. नमस्कार.